मगाशी धबधबा बघितला, आता ही विहीर बघितली आणि शेततळ्याचा आनंद घेऊया आणि उडी मारूया. चला तर मग. जगातलं सर्वात सुंदर आणि क्रिस्टल क्लिअर वॉटर बघायचं आहे तर या नवलाईला. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, thanks to Shruti, कारण की ती ज्या धबधब्यावर घेऊन आली आहे ना, एक नंबर आहे, एक नंबर माहोल आहे इथे. त्याचा हा खळखळणारा ओढा आहे आणि इकडे आहे तो धबधबा. थोड्याच वेळात दाखवतो तुम्हाला. त्याच्या आधी इथे कसं यायचं ना ते तुम्हाला दाखवतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
Navlai Waterfall चिपळूणपासून साधारण 50 किलोमीटर अंतरावर असलेलं हेदवी आणि वेळणेश्वर यांच्यामध्ये असलेल्या उमराठ गावातील एक धबधबा. श्री ग्रामदेवता नवलाई देवी यांच्याच पायथ्याशी असलेला हा धबधबा. सुंदर, मनमोहक आणि निसर्गरम्य वातावरणातला हा धबधबा पाहण्यासाठी आपल्याला यावं लागतं ते पावसाळ्याच्या सीझनमध्ये. आज माझ्यासोबत माझी मैत्रीण श्रुती, तेजल आणि अजून सवंगडी आहेत. गावातून आम्ही निघालो आणि आम्ही पोचलो नवलाई देवीच्या मंदिराच्या अलीकडे. तिथे गाड्या लावल्या आणि गाड्या पार्क करून आम्ही पायवाटेने चालत चालत पुढे गेलो. चालत पुढे जाताना आम्हाला खळखळणाऱ्या ओढ्याचा आवाज येतच होता, पण तिथे जाणारी वाट आहे ना ती एकदम झाडाझुडपातनं होती. तुम्ही आता इथे बघताय कशी वाट आहे, अगदी पायवाट आहे आणि त्याच्यात घसरण आहे. ती आम्ही वाट काढत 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 आम्ही डायरेक्ट पोचलो ते ओढ्याजवळ.
तर मित्रांनो, पाण्याचा खळखळाट आहे ना तो एकदम भारी आहे. माहोल तर खतरनाक आहे इथे. हा बघा तो धबधबा, इथे आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि आजचा व्हिडिओ हा इथला असणार आहे. त्याच्या आधी जरा बिर्याणी खातो. रविवारचा दिवस आहे त्यामुळे बिर्याणी तर बनतीये बॉस. आणि thanks to Shruti, बिर्याणीसाठी स्पॉन्सर्ड आहे ती. माझा आवाज तुमच्यापर्यंत कितपर्यंत येतोय मला माहीत नाही, कारण की इथं पाण्याचा खळखळाट आहे ना तो जबरदस्त आहे. मित्रांनो, नवलाई वॉटरफॉलला आलोय, जबरदस्त एन्जॉयमेंट सुरू आहे, जेवण वगैरे झालंय आणि हाच तो वॉटरफॉल जो मागाशी तुम्हाला दाखवला. आणि इथे आता आता शेवाळ वगैरे धरलंय, कारण की पाऊस भरपूरसा पडून गेला इकडे, त्यामुळे सावकाश सावकाश चाललोय आपण. इथे दगडी वगैरे भरपूर असल्यामुळे ना धरायला आधाराला वगैरे आहेत गोष्टी. मित्रांनो, वाट एकदम खडतर आहे बघा, समोर तुम्हाला दिसते, पण धबधब्याजवळ अशीच पाहिजे. जिथे जिथे रस्ते वगैरे झालेत ना तिथे एवढी फील येत नाही, मजा येत नाही. पण मजा घ्यायची असेल ना तर नवलाई वॉटरफॉलला नक्की या.
मित्रांनो, वॉटरफॉलला आलोय, जरा अंडर वॉटर शूट ट्राय करूया. गोप्रो आपण खूप दिवसानंतर भिजवणार आहोत, तर चला. मित्रांनो, सिनेमॅटिक पद्धतीनं तुम्ही थोडाफार बघितलं, इथं जरा आहे ना फोटोशूट सुरू आहे आणि कसलं खतरनाक, म्हणजे आपल्या चिपळूणच्या प्रमोद साड्याची आठवण झाली. असंच तुषार उडत असला, जाम भारी वाटतं, जाम भारी, खतरनाक. हा हा हा. मित्रांनो, Navlai Waterfall तर आपण एन्जॉय केला, सिनेमॅटिक व्ह्यू बघितला. आता आहे ना श्रुती जसं बोलली मागाशी की दुसऱ्या लोकेशनला जाऊया, तर आता आपण तिकडे चाललोय. आता वॉटरफॉल आपण उतरतोय. मित्रांनो, दुसऱ्या लोकेशनवर आलोय. लोकेशन बघायचंय, हे बघा, एक नंबर. हा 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 हा. आणि आता ह्यांच्यासोबत मी सुद्धा जातो.
खाली खाली, अरे खाली जा.
1 2 3. मित्रांनो, हा ॲक्च्युली आहे ना विसर्जन घाट आहे, गणपती विसर्जन घाट. आणि हा बघा, खालचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला थोडक्यात.
आणि तिकडे मागे विहीर आहे. मित्रांनो, क्रिस्टल क्लिअर वॉटर बघायचं आहे. हे बघा, कोकणात बघाशी धबधबा बघितला, आता ही विहीर बघितली आणि शेततळ्याचा आनंद घेऊया आणि उडी मारूया. चला तर मग. तर मित्रांनो, आता इथले व्ह्यूज बघितलेत, जबरदस्त आहे. हे विसर्जन घाट आहे, विहीर आहे, हा छोटासा ओढा आहे. हा बघा, जबरदस्त, एक नंबर. श्रुतीने माहोल केला नाही ते आणून आम्हाला. आणि हा लोकेशन तुम्हाला सांगतो, आपला हेदवीला जायचा रोड आहे ना, समोर जातो तो वेळणेश्वर साईड, साखरे आगर वेळणेश्वर. हा आतमध्ये हेदवीकडे जातो, इकडून मडाळ मार्गे आलेला हा रोड. जबरदस्त माहोल आहे मित्रांनो. आपल्या पावसाळ्यातली पर्यटन स्थळी जाण्याची आपली पहिली व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.